शाहूवाडी तालुक्यातील कांडवणपैकी आगलावेवाडीला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट दिली. या परिसरात होणाऱ्या भूस्खलनाची त्यांनी पाहणी केली. तसंच पावसाळ्यामध्ये सतर्क राहण्याच्या सूचना तहसील प्रशासनाला दिल्या. कांडवणपैकी आगलावेवाडी परिसरात दोन वर्षांपूर्वी भूस्खलन झालं होतं. सध्या पावसाळा सुरू झालाय. कानसा परिसरात पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं इथल्या डोंगरात भूस्खलन होत असतं. त्याचा मानवी वस्तीला धोका पोहोचू नये यासाठी जिल्हाधिकारी येडगे यांनी शासकीय अधिकाऱ्यांसह आगलावेवाडीला भेट दिली. यावेळी बांधकाम, महसूल, वनविभाग या विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या. भूस्खलन होणाऱ्या डोंगरात वनविभागानं झाडं लावावीत म्हणजे भूस्खलनाचा धोका कमी होईल असं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार रामलिंग चव्हाण, नायब तहसीलदार गणेश लव्हे, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, उपसरपंच शिवाजी चांदे, पोलीस पाटील पांडुरंग सुतार, ग्रामसेवक बी जी पाटील यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते.